अभ्यास पण करते असं.
इथं झालं.
मग कसं पोराला परत पुढं चालून शाळा असती.
मग कुठं कुठं लक्ष
आणि पोराला परत सोडावं लागत. आपला आराम पण होत नाही नंतर. आता कसं पण लहान होती, तिचा बरोबर आराम झाला.
यानंतर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय निखिलजी माने सर यांचं स्वागत माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री पैलवान सर यांनी करावे असं मी त्यांना विनंती करतो.
मुली मुलं चला पटपट. चला.
फुलंच नाही दिली आपल्याला.
चला चला चला, पटपट चला जरा, चला चला पटपट चला.
जाय ना. अरे जाय ना. ते मुलं बघ कशा टीका लावू लागली, त्या दादा टीका लावू लागली. पुढं बघ. छोटी इकडं बघ. ए, छोटी.
कसा होता मग आज पहिला दिवस?
मम्मी, लय भारी होता. तुला माहिती का, मी आज ना मी अभ्यास केला, मला स्टार्स भेटले.
अरे वा, पहिलाच दिवस आणि खूप छान गेला ग तुझा.
हा, आणि बुकवर पण स्टार्स आहे.
बघू. हो, वा वा वा, खूप छान. जीव लागला मग शाळेमध्ये? मम्मी मम्मी बिगर?
हो. नाही.
नाही, मम्मीची आठवण येत होती?
हा.
आता शाळेत तर जावं लागणार ना?
हा, जावं तर लागेल. आता आल्यावर तर भेटणंच आहे ना.
मग भेटणंच आहे संध्याकाळी, सोबतच राहणं आहे मग आपल्याला, हो की नाही?
आता मी बुक्स पण दाखवते फ्रेंड.
तर हे बघा, तनुचा आज पहिलाच दिवस आणि तनूला मस्त स्टार भेटले आहे, खूप छान. तर तनूनं ना हे अगं दाखव ना इकडं. तर हे लिवले.
हे पहा हे.
फास्टमध्ये.
त्याच्यानंतर हे पहिला दिवस होता, मग थोडा कमी अभ्यास दिला हे मॅडमनी.
हो का?
मम्मी, पहिले वालीच मॅडम आहे आमची.
अरे वा.
जास्त बुक भेटले.
तर बघा, आज ना तनूचा फर्स्ट दिवस होता, हो ना ग?
हो.
आणि तू इकडल्या साईडला बस, तुझा काही चेहरा दिसायला नाही.
चलो बुक्स.
हा, तर आपण कोणते कोणते घेतले? तर हे बघा, हे तिला घरी घेतले पुस्तकं.
हा, हे घरचे पुस्तक. तर मम्मी, त्याच्यावर नको ठेवू. या पा, हे पुस्तक आहे माझ्या आणि हे आणि हे ड्रॉइंग बुक आहे.
अगं थांब.
हे ड्रॉइंग बुक आहे माझी.
हा.
स्कूलची ड्रॉइंग बुक.
तर हे वर्कबुक.
वर्कबुक इंग्लिश.
वर्कबुक हे पण.
कोणती आहे ही का? इंग्लिशची आहे, इंग्लिशची वर्ड.
किती पुस्तकं घेतल्यात माझ्या पण लक्षात नाही हिला. हा, पण हे ना, हे सगळे तिला आज घेतलेत मी. अगं, हे पण शाळेत भेटले असेल बहुतेक तुला.
कस काय घेतलेले असल?
नाही, हे शाळेत भेटलेलं आहे बघ.
याच्यात काय लिहिलेलं आहे? मम्मी, मला कळून लागलं.
तर हे पण तनुला शाळेतच भेटलंय आणि हे एवढ्या
वया.
तर बघा, हे सगळं तनूचं आज मी खरे म्हणजे सर्व घेतलं ना तनूला, तर हे 550 रुपयाचं. आणि अजून तनूचे ड्रेस बाकी, अजून रंगपेटी घ्यायची आहे. तर हे सगळं हे आणि हे शाळेत भेटलेलं तिला. तर एवढं एवढं वजं झालंय ना तनूला शाळेमधले, म्हणजे खूप
बापरे, एवढं सारं. एवढं सारं पाहून सोडून चक्कर येते.
खूप जड झालंय हे सगळं.
का मम्मी, या पाय, याच्या माग पण तिथे तशीच लाईन जशी स्कूल मध्ये असती.
मग मी बोलले ना तुला, हे शाळेतच भेटलंय बघ, शाळेतच भेटलेलं आहे.
हा, शाळेतच. गाईज, ही वाली ना लय जड बुक आहे खरं. ही वाली जड आहे माझ्या पुस्तकामध्ये.
हा, आता खूप वजं झालंय तनूला, पहिल्यासारखं नाही राहिलेलं.
पहिलं काय होतं, पहिले पण पाठ दुखायची बाई.
आणि हे मला वाटतं हे आपण हे आपण विकत घेतलेलं आहे.
हे सायन्सची आहे. विकत?
हा, हे बुक विकत घेतलेलं आहे.
हा, विकतच घेतलेले. हे पण माझं लाईन नाही.
हा, हे जेवढे लाईन दिसतात ना ह्या ब्लॅक कलरच्या, ब्लॅक आणि व्हाईट एवढे हिला तर पुस्तकं शाळेमध्ये भेटले.
एक, दोन, तीन, चार, पाच. बापरे, पाच आहे.
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
आता दोन. पाहिलं का?
तर हे पाच पुस्तकं आणि हे एवढे घरी घेतलेले.
बरोबर. एक, दोन, तीन, चार, पाच. पाचच आहे. आणि माझ्या वय एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आणि
या 10 बुक्स आहे.
CC सगळ्या याच्यावर हे काय ग, CC लिहिलेले ना.
गाईज, एवढं 10 बुक्स घेतल्या मला. ये पा, लिहायच्या बुक्स. मम्मी, लिहायचे बुक्स पाय ना, 10 आहे.
हा, तर
ही माझी ड्रॉइंग बुक आहे.
बापरे, मी तर थकून गेले मी आजच. मला एवढा माझा खांदा दुखत होता तनू. आणि अभ्यास नीट करायचा, व्यवस्थित करायचा काय.
हा, आता माझ्यावर सगळे नाव लिहायचे आणि अभ्यास पण पूर्ण करायचा.
हो.
चला, आता पाहू कसं होतो अभ्यास.
चला मग, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आणि घे काळजी.